नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आणि साईज आहे तीस साईज. तर सगळ्यात अगोदर आपण उंची घेतली, उंची घेतली चौदाची आणि त्याच्यामध्ये उंचीला आपण कमी जास्त करू शकतो. नंतर शोल्डर घेतले मी पाच इंच आणि मोंढ्यासाठी पण मी पाच इंच घेतले. तर तुम्ही उंचीमध्ये कमी जास्त म्हणजे पंधराची उंची जरी घेतली तरी चालते. कस्टमरच्या उंचीनुसार आपण ब्लाऊज शिवला जातो. आता तीस साईजचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, तर साडेसात इंच आलं. तर साडेसातमध्ये आपल्याला लूजिंगसाठी दोन इंच ठेवायचे आहे. तर तुम्ही दीड इंच ठेवा, दोन इंच ठेवा, पण मी दोन इंच कंपल्सरी ठेवते. साईज कुठली पण असू द्या, मार्जिन मी दोन इंचच ठेवते. आता आपल्याला कमरेचा भाग चौथा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अडीच इंच मिक्स करायचं आहे, कारण एक इंच आपलं टक्ससाठी जातं आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन राहून जाते. तर मी जी आपली मार्जिन आहे त्याला मी एक लाईन आखून घेणार. अर्धा इंच मी कंपल्सरी पाठीमागं येते, कारण माझे जेवढे ब्लाऊज आहेत कटिंगचे तुम्ही ते बघू शकता, त्याची फिटिंग पण खूप सुंदर अशी आहे. अजिबात ते रिंकल्स वगैरे येत नाही किंवा चून पडत नाही मोंढ्यामध्ये, फिटिंगला खूप सुंदर बसतात. तर ही ट्रिक तुम्ही हर एक ब्लाऊजला वापरा. मोंढ्यामध्ये अर्धा इंच पाठीमागं जायचं आहे. आता एक इंच आणि दीड इंचावर आपल्याला कंपल्सरी मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. दोन इंच मी गळा घेतला, दोन इंच तीस तीस छातीला दोन इंच मी गळा घेतला. आता गळ्याला दहा इंचावर मी एक पॉईंट दिला. दहा इंचावर एक पॉईंट दिल्याच्या नंतर आपण खालचा गळा तीन इंचाचा घेतला. आता मी थोडंसं थोडंसं कट करून आपल्याला आता पूर्ण पाठीचा भाग कट करून घ्यायचा आहे. आता पाठीचा भाग एकदम बरोबर आपण कट केलाय आणि त्याच्यानंतर मग तोच भाग आपल्याला पुढं टाकून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय बदल करायचा आहे तर मी तुम्हाला सांगते. तर आहे तसं पूर्ण आपल्याला आखून घ्यायचं आहे. मी हर एक व्हिडिओमध्ये सिंपल पद्धतीने जेवढं तुम्हाला सांगता येईल तेवढं सांगण्याचा प्रयत्न करते. आता तीस छातीचा ब्लाऊज आहे, एकदम फिनिशिंग सोबत आला आहे काठपदरच्या साडीवरचा. तर जसं आहे तसं मी पूर्ण आखून घेतले, त्याच्यामध्ये कुठेही बदल काहीच केला नाही. गळ्याला दोन इंच घेतले मी, परत एकदा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. पुढचा गळा आपण आवडीनुसार ठेवू शकतो. मी साडेसहाचा घेतलाय.
आणि त्याला गोल आकार द्यायचा आहे. आता माझ्याकडून मिस्टेक काय झाली का, ज्या वेळेस मी जो फ्रंट आपल्याला कटिंग करायची तर मला ही बॅक साईडने हुक लावायचे होते, तर आता ही ओपन बाजू आली, तर ही टोटल आपल्याला बंद बाजू पाहिजे नव्हती. तर ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग करतो तर काळजीपूर्वक केला पाहिजे. पण नंतर मग मी शिलाई मार्जिन थोडीशी ठेवली आणि ते शिलाई दोन्ही जॉईंट करून घेतला आणि नंतर मग मी त्याला जोडून घेतलं. तर बघू शकतात आता जो आपला मोंढा आहे तो मी अर्धा इंच पाठीमागं घेतला, म्हणजे आपल्याला अर्धा इंच खोल घ्यावा लागतो. बघू शकतात. आता तीन इंच मी आपल्याला टक्स पॉईंट काढला तीन इंचावर. आता टक्स उंची घेतली दहा इंच, कारण अंगावर माप घेतलेलं, आणि ते आपल्याला खालचे जे आपण एक इंच जास्त घेतले त्याला जॉईन केले. आता पुढं तीसच छातीचा ब्लाऊज होता, तर मग मी दीड इंचाचा टक्स घेतला, कारण आपण जास्त घेऊ शकत नाही. ज्यावेळेस दीड इंचाचा टक्स घेतला तर फिनिशिंगला व्यवस्थित येऊन जातं आणि जास्त मध्ये लूजपणा पडत नाही. आणि तेच दीड इंच आपण बाहेरच्या बाजूने घेणार आणि नंतर आपण बघा कशा पद्धतीने जोडले. खूप सिंपल पद्धतीने मी ब्लाऊज कटिंग दाखवते का, जसं मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवले हर एक ब्लाऊजची टेक्निक हीच आहे कटिंग करायची. छोट्या छोट्या गोष्टींचा फक्त बदल होतोय, त्या गोष्टी लक्षात घ्या. आणि नंतर आपल्याला प्रिन्सेसला आकार देऊन घ्यायचा आहे, व्यवस्थित आकार द्या. आता आहे तशी आपल्याला कटिंग करायची. आता आपण बघा पाठीमागचा भाग ठेवून पूर्ण कट केले, म्हणजे जे गळ्याकडची बाजू आहे ती लाईन तुम्ही लक्षात घ्या. मग जेवढं शिवण्यासाठी लागते मी तेवढा भाग सोडून देणार, जसं मी तुम्हाला दाखवते. आता गळा आपण व्यवस्थित कट करायचा आहे गोलमध्ये आणि समोरचा भाग मी अशा पद्धतीने कट केलाय. आता ही जी लाईन आहे आपल्याला ही पूर्ण तो नॉर्मल जेवढं शिवण्यासाठी आहे तेवढं आपण कपडा ठेवायचा आहे, कारण मला ही फ्रंट बाजू पूर्ण बंद करायची, पाठीमागच्या बाजूने हुक होते, माझ्या लक्षात राहिलं नाही, तर ओपन बाजूकडून आपला फ्रंट बाजू कटिंग झाली.
आणि बायबल.
अशा पद्धतीने कटिंग झाली. आता आपण पाहू शकतात खूप कमी वेळामध्ये सिंपल पद्धतीने आपण तीस साईजची प्रिन्सेस कटिंग केली. तर आता याचा जे ब्लाऊज पीस आहे तो आपण कटिंग करू. तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते का बाही कटिंग कशी करायची. अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण एक इंच जास्त घ्यायचं, फक्त जास्त घ्यायचं नाही, एक इंच एकदम परफेक्ट आहे. समजा साडेतीनची बाही आहे तर आपण साडेचारची घेतली आणि मग मी याला आकार देऊन घेतला आहे. आता मी याच्यावर डिटेल व्हिडिओ भरपूर काढलेले आहेत का आपण बाही कटिंग कशी केली पाहिजे. जे माझ्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी अगोदर जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला बाहीची कटिंग पाहायला पण भेटेल. आता आपण करणार आहोत मेन ब्लाऊज पीसावर कटिंग. तर मी अगोदर फोल्ड करून घेतलेलं जेवढं पाहिजे तेवढं. हे काठ आहेत, एक साईडनेच काठ होते, तर मग मी ते दंडावर घेतले. आणि नंतर मग आता याच्यामध्ये आपल्याला चूक नाही करायची का जे आपण अस्तरमध्ये चूक झाली तर आपण याच्यात ते चूक दुरुस्त करून घ्यायची, म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. आता हा झाला फ्रंट भाग, तर मग मी ती बाजू पूर्ण बंद बाजू घेतली, कारण अस्तर आपल्याला आतमधून शिलाई देऊन जॉईंट करता येईल, पण आपण समोरच्या बाजूने फ्रंटला मेन फॅब्रिकवर जर जॉईंट दिला तर ते चांगलं दिसणार नाही. तर मग त्याच्यासाठी आपण बंद बाजूकडून हा भाग टाकला. नीट लक्षात घ्या, म्हणजे तो भाग पूर्ण अखंड निघाला. म्हणजे जरी आपल्याकडून अस्तरमध्ये चुकी झाली तर आपण ते मेन फॅब्रिकमध्ये ते चूक काढून घ्यायची. तर पाहू शकतात बाकीचे पॅटर्न मी असे ठेवून घेतले. आता कमी वेळामध्ये खूप सुंदर अशी माहिती भेटली. ज्यांना समजणार नाही त्यांनी कमेंट करा आणि अजून कशावर व्हिडिओ काढले पाहिजे ते पण कमेंट करा, कारण भरपूर सारे कामं असताना सुद्धा आपण व्हिडिओ काढतोय तिथे फक्त तुमच्यासाठी. आणि चांगला सपोर्ट करा, सपोर्ट करा, कारण काय होतं ज्या वेळेला व्ह्यूज येत नाही त्यावेळेस आपण एवढे कष्ट करून पण नाराज होतो, तर मग तसं करू नका. तर अशा पद्धतीने जवळजवळ आपले पूर्ण पाठीचा भाग हा पूर्ण कव्हर झालाय. आता याला ओपन बाजू दोन्हीकडची पण असले तरी पण चालतंय. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या कमेंटनुसार मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि जेवढ्यांनी आत्तापर्यंत कमेंट केल्या हर एक कमेंटचं आपण उत्तर दिले. तर याला जे बुनक्याची डिझाईन आली तर ती सुईची आहे, तर त्यानुसारच आपल्याला पाठीचा भाग हा कट करायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.